नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग आणि या ठिकाणी उपस्थित ॲडव्होकेट शंकरजी वानखेडे साहेब, त्यानंतर ॲडव्होकेट दादाराव आणे साहेब, त्यानंतर राष्ट्रवादी अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष माननीय नवाब सेठ व सर्व नेपूर गावातील रहिवासी नागरिक, तर मी या सर्वांचा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी दिली. तर आजचा विषय असा आहे मित्रांनो की गेल्या या सात आठ दिवसापासून जो ढगफुटीचा पाऊस झाला आणि या पावसामुळे शेतकऱ्यांचं होतं का नव्हतं या ठिकाणी झालं. कारण शेतकरी बांधव हा एक पिकाच्या भरोश्यावर, पावसाच्या भरोश्यावर असतो आणि प्रत्येक वर्षी शेतकरी हा पावसाचे पावसाच्या आशा करत असतो. पण या वेळेस पावसाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे पूर्ण शेती या ठिकाणी खराब झालेली आहे. जे शेतात पेरलेले पिकं ते खराब झालेले आहे, सडलेले आहे, फुटलेले आहे. तर कुठेतरी आपण शासनाच्या भरोश्यावर या ठिकाणी आस लावू नये की शासनाने आपल्याला या ठिकाणी काहीतरी नुकसान भरपाई दिली पाहिजे. आणि बऱ्याच शासकीय कर्मचाऱ्यांनी प्रतिनिधींनी या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि कालच मराठा संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांनी आपल्या चिंचोली परिसरात या ठिकाणी भेट दिलेली आहे. पण मी या ठिकाणी एक खंत व्यक्त करतो की आपल्या छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपानजी भुमरे साहेब यांनी आपल्या कन्नड तालुक्याला या ठिकाणी भेट दिलेली. तर मी त्यांना एक विनंती करतो की त्यांनी आपल्या कन्नड तालुक्यातील या चिंचोली परिसराला या ठिकाणी भेट द्यावी, कारण त्या आपल्या छत्रपती संभाजीनगरचे खासदार आहे आणि एक आम्ही एक मतदार असल्यामुळे आमची त्यांच्यावर एक अपेक्षा आहे की त्यांनी आमच्या या चिंचोली परिसरातील शेतकऱ्यांना या ठिकाणी भेट द्यावी आणि नुसती भेट न देता त्यांनी या शेतकऱ्यांचे पंचनामे केल्याचे तर मी त्यांचा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. पण ताबडतोब या शेतकऱ्यांना दिवाळीच्या आत या ठिकाणी नुकसान भरपाई देण्यात यावी. त्यानंतर बरेच आपल्या परिसरामध्ये, आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात मोठमोठे श्रीमंत लोक आहेत आणि मी एक त्यांना विनंती करतो की बऱ्याच वेळेस तुम्हाला शेतकरी या ठिकाणी पोहोचण्याचं काम केलेलं आहे, पण आज हा शेतकरी बांधव या ठिकाणी संकटात सापडलेला आहे. तर तुमच्या श्री तुमच्या प्रॉपर्टीमधील एक टक्का का व्हायना पैसा या तुमच्या माध्यमातून या लोकांना तुम्ही मदतीचा हात द्या. बऱ्याच लहान लहान मुलांचे दप्तर, शाळेचे पुस्तकं या ठिकाणी ओले झालेले आहे. तुम्ही त्यांना पैशाची मदत नका करू, पण प्रत्येक शाळेला तुम्ही वह्या, पुस्तकं, दप्तर देण्याचे काम या श्रीमंत लोकांनी या ठिकाणी करावे. त्यानंतर हे आता भावी जिल्हा परिषद सदस्य आहे, पंचायत समिती सदस्य आहे, तुम्ही या लोकांना एक रुपया देऊ नका, पण कमीत कमी यांच्या दुःखात सहभागी व्हा. कारण बऱ्याच समस्या आम्ही वकील साहेब असो, मी स्वतः तातेराव भुजंग असो, नवाब सेठ असो किंवा आणे साहेब असो, आम्ही या शेतकऱ्यांच्या समस्या सोशल मीडियावर मांडण्याचा प्रयत्न केला आणि कुठेतरी आमच्या चिंचोली लिंबाजी परिसरातील दुःख हे शासनासमोर सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला. पण जे ठराविक प्रस्थापित राजकारणी लोक आहेत, ज्यांना जिल्हा परिषद सदस्य होणे, पंचायत समिती सदस्य होणे, ते लोक कुठेतरी या शेतकऱ्यांच्या दुःखामध्ये सहभागी होताना दिसून येत नाही. तर ही खंत मी या ठिकाणी व्यक्त करतो.
कारण या दोन चार महिन्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका होणार आहे. मग तुम्ही या लोकांकडे मतदान मागण्यासाठी जात असाल तर तुम्ही कोणता हेतूने त्या ठिकाणी या लोकांकडे जाणार आहे? जर तुम्हाला खरंच जिल्हा परिषद सदस्य व्हायचं असेल तर तुम्ही या शेतकऱ्यांच्या दुःखात सहभागी व्हा. तुम्ही त्यांना एक रुपये नका देऊ, पण त्यांचं जो मनोबल या ठिकाणी कमी झालेलं आहे, जे त्यांच्यामध्ये जी अ, दुःखाचं सावट या ठिकाणी आलेलं आहे, तर त्या दुःखामध्ये आपण सहभागी व्हावं एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो. आणि आज.